अजित पवारांसोबत जाणे हे आमचे दुर्दैवच, भाजपने पुन्हा लाथाडले. आताची सर्वात मोठी बातमी. मिंध्यांचे वाचाळ मंत्री तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी सोबत बसल्याने उलटी होते असे बनचुके विधान केले आहे. आता यानंतर अजित पवारांसोबत जाणे हे आमचे दुर्दैव आहे, अशा शब्दात भाजपनेही राष्ट्रवादीला लाथाडले आहे. भाजपचे प्रदेश प्रवक्ते गणेश हाके यांनी अहमदपुरात जाहीर सभेत ही भूमिका मांडली आहे. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर भाजपने प्रत्येक मतदारसंघात जनसंवाद यात्रा काढली आहे. अहमदपूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे प्रदेश प्रवक्ते गणेश हाके, उपाध्यक्ष अशोक केंद्रे, माजी आमदार बब्रुवान खंदाडे, भारत चामे यांच्या उपस्थितीत जनसंवाद यात्रा काढण्यात आली. या यात्रेत स्थानिक भाजप नेत्यांनी राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार बाबासाहेब पाटील यांच्यावर तोंडसुख घेतले आहे. त्यांच्या भ्रष्टाचाराचा जाहीर पंचनामा भाजपच्या नेत्यांनी करून अहमदपुरात विधानसभेसाठी शड्डू ठोकला आहे. आता पुन्हा बाबासाहेब पाटील यांना आमदार होऊ देणार नाही, अशी शपथच भाजपच्या नेत्यांनी घेतली आहे. भाजपचे प्रदेश प्रवक्ते गणेश हाके यांनी तर अजित पवार गटाबरोबर झालेली युती दुर्दैवी असल्याचे म्हटले आहे. आमच्या नेत्यांनी हा युतीचा घातलेला घाट आम्हाला अजिबात आवडलेला नाही, असे म्हणत त्यांनी मोदी शहांच्या फोडाफोडीवर नापसंतीची मोहर उमटवली आहे. भाजपने अजित पवारांसोबत जाणे महाराष्ट्रातील जनतेला आवडलेले नाही. लोकसभा निवडणुकीत त्याचे परिणाम भाजपला भोगावे लागले, असेही ते म्हणाले आहेत. अजित पवारांसोबत युती करून चूक झाली, पण आता ती चूक पुन्हा करणार नाही. अहमदपूरची जागा भाजपला सुटली नाही तर आम्ही अपक्ष लढणार, अशी घोषणाही हाके यांनी केली आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.